नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. बारस या निमित्ताने परजना येथील माळ टेकडीवरील शंभू महादेव मंदिरावर चातारीवासियांचे रोटाचे आयोजन. चैत्र महिन्यातील बारस दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चातारीवरून रोटाचा कार्यक्रम. उमरखेड तालुक्यातील परजना येथील माळ टेकडीवरील शंभू महादेव मंदिरावर गेल्या अनेक दिवसांची परंपरा असलेल्या चातारी येथील माने कुटुंबीय 7 ते 8 किलोमीटर असलेल्या मंदिरावर अतिशय आनंदमय वातावरणामध्ये आपल्या बैलगाडीला सजवून बैलगाडी ढमणी घेऊन व पैदल येत असतात व महादेवाची आरती व पूजन करून प्रसाद अर्पण करीत असतात. सर्व माने कुटुंबियाचा शिदा एकत्र तयार करून महाप्रसाद तयार करून वाटप करीत असतात. पाहूया डॉक्टर व्यंकटराव माने व भाविक भक्तांची प्रतिक्रिया. नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण उभे आहोत ब्राह्मणगाव येथे. सातारीवरून अनेक वर्षापासून परंपरा असलेले आणि बार्शीच्या निमित्ताने ब्राह्मणगाव येथे महादेव मंदिरावर रोट येत असते आणि पाहूया सातारीवासी यांची प्रतिक्रिया.
जवळपास आम्ही बरेच वर्षापासून या ठिकाणी महादेवाच्या दर्शनाला सर्व सातारीवासी येत आहे. या परंपरेला फार जुनी प्रथा आहे आणि आम्ही सर्व गावातील भाविक भक्त मिळून आणि आमच्या भोवतीचे सर्वजण सहकार्य चांगल्या प्रकारे करून हा रोटाचा कार्यक्रम यशस्वी करतात. या निमित्तानं एवढा सांगतो, हर हर महादेव.
बोला शंभूच्या हर हर
पिढ्यान पिढ्या चालत आलेली ही परंपरा आम्ही सगळे पावलावर पाऊल ठेवून चालत आहोत आणि सगळे आमचं मंडळ, माने परिवार आणि तसेच गावकरी परिवार, सगळे असे भाविक भक्त सगळे येतात आणि अनन्य भावे सेवा करतात बार्शीच्या निमित्ताने आणि सर्व सामान्य.
किती बैलगाड्या आलेल्या आहेत तुमच्या सोबत? बैलगाड्या किती आहेत?
आमच्या 25 एक आल्या गाड्या बैल, 25 गाड्या बैल, माणसं, मंडळ.
30-40 गाड्या आहेत.
हा, बोलू द्या, बोला एकदा.
बोला.
थांबा, लेडीज पैकी, लेडीज पैकी.
आहे. दरवर्षी इथे रोट होत आहे ब्राह्मणगावला महादेवावर. आमची खूप दिवसापासून इच्छा होती मग आम्ही म्हणजे मामाच्या गावला डमणीत यायची, पण आज ती इच्छा पूर्ण झाली. एवढा आनंद होत आहे मला, या हृदयातून अंतःकरणातून भरून येत आहे माझ्या. मी म्हणजे माझ्या मामाच्या गावला आले मी डमणीत, खरंच खूप खूप आनंद होत आहे मला. अशीच ही प्रथा चालू राहावी ही महादेवाकडे प्रार्थना आहे.